दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजी चार वाजेच्या दरम्यान पिंपरी हाट तालुका भडगाव भिमराव शंकर पाटील धंदा शेती राहणार पिंपरी हाट तालुका भडगाव यांच्या मालकीची तीस हजार रुपये किमतीचे दोन बैल पांढरे रंगाचे माळवी जातीचे अंदाजे सात वर्ष वयाचे पंचवीस हजार रुपये किमतीचे लोखंडी बैलगाडे असे एकूण पंचावन्न हजार रुपयाची चोरी झाल्याने भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी भीमराव शंकर पाटील राहणार पिंपरी हाट तालुका भडगाव यांचे फिर्यादवरून दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपास अनिल हिरे यांच्याकडे देण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी जळगाव, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर चाळीसगाव परिमंडल, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभय सिंग देशमुख चाळीसगाव भाग यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार सदर गुन्ह्याचा तपास गोपनीय माहितीवरून चोरीस गेलेली बैलजोडी व बैलगाडी ही पारोळा रस्त्याने गेल्याच्या माहिती मिळून आल्याने त्या अनुषंगाने शोध घेत असताना सदरची बैलगाडी व बैलजोडी ही पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत बहादरपूर तालुका पारोळा रस्त्यालगत मिळून आल्याने स्थानिक पोलीस स्टेशनची मदत घेऊन ताब्यात घेण्यात आली आहे. मनीष सोनवणे यांचा report, Buland police times, Bhadgaon.